मध्यरात्री मांजरी चोरी करणारी टोळी सक्रिय. बागबान कब्रिस्तान परिसरातून 60 ते 70 पाळीव मांजरी गायब, नागरिकांमध्ये खळबळ. अहिल्यानगर शहरात मध्यरात्रीच्या सुमारास पाळीव मांजरी चोरी करणारी संघटित टोळी सक्रिय असल्याचा गंभीर संशय व्यक्त केला जात आहे. नगर कॉलेजच्या पाठीमागील सय्यदाना पीर हजरत हाजी हसन शाह कादरी बागबान कब्रिस्तान परिसरातून गेल्या काही दिवसात तब्बल 60 ते 70 पाळीव मांजरी अचानक गायब झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. परिसरातील नागरिक व भाविकांकडून मांजरीसाठी नियमित खाण्यापिण्याची व्यवस्था केली जात असताना अचानक मोठ्या प्रमाणावर मांजरी गायब झाल्याने खळबळ उडाली आहे. मध्यरात्री बिगर नंबर प्लेटची चार चाकी गाडी बागबान कब्रिस्तान शासकीय तांत्रिक विद्यालय व अहिल्यानगर गेट परिसरात उभी राहत असल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या चार चाकी गाडीमध्ये 3 व्यक्ती बसलेल्या असत, तर एक व्यक्ती गाडीच्या मागील बाजूस पिंजरा लावून उभी राहत असल्याचे स्पष्ट झाले आहे. हा व्यक्ती पिंजऱ्याला प्रखर लाईट लावून मांजरी आकर्षित करत असल्याचा संशय नागरिकांनी व्यक्त केला आहे. स्थानिक नागरिक घटनास्थळी पोहोचताच संशयितांनी काही मांजरीसह घटनास्थळावरून घाईघाईने पळ काढला. दरम्यान चारचाकी गाडीचे फुटेज तसेच मांजरी चोरणाऱ्या व्यक्तीचे सीसीटीव्ही फुटेज समोर आल्याची माहिती मिळत असून त्यामुळे या टोळीचा माग काढणे शक्य होणार असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मांजरी चोरण्यामागचे रहस्य काय? अवैध प्राणी विक्री, प्रयोग, अंधश्रद्धा किंवा अन्य गैरप्रकारासाठी मांजरीचा वापर केला जात असावा असा संशय व्यक्त केला जात असून ही घटना पूर्वनियोजित आणि संघटित टोळीची असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आयुब यासीन बागवान यांनी पोलीस प्रशासनाकडे तातडीने चौकशी, उपलब्ध सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास आणि दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. परिसरात रात्रीच्या पोलीस गस्तीत वाढ करण्याची जोरदार मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. पाळीव प्राण्यांच्या सुरक्षतेचा प्रश्न ऐरणीवर, सीसीटीव्ही फुटेजमुळे टोळीचा पर्दाफाश होणार का? पोलीस तपास कधी सुरू होणार? टोळीचा उद्देश काय? या रहस्यमय प्रकरणाकडे संपूर्ण अहिल्यानगर शहराचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahilyanagar.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातहू। नमस्कार, सत श्री अकाल। मैं अय्यूब यासीन बागवान, कब्रस्तान के बाजू में जो बागवान कब्रस्तान है, नगर कॉलेज के बाजू में बागवान कब्रस्तान है, वहाँ के हम करते धरते हैं। और हमारे खर्चे से ये जो बिल्लियाँ है, जो बिल्लियाँ पाल रहे ले हम, कुछ जाने अनजाने लोग इसको पिंजरा लगा के बड़ी बड़ी गाड़ी में इनके आके इनको चुरा चुरा के ले जा रहे। तो पुलिस शासन से एक हमारा निवेदन है कि इसकी कुछ कार्रवाई करे। नगर कॉलेज के बाजू में जो बागवान कब्रस्तान है, हम आज से कम से कम 46 साल से बिल्लियाँ संभाल रहे हैं। अच्छा, कुछ परिंदे आते हैं, कोई पक्षी आते हैं, कोई कुत्ते आते हैं, ये खाना हम इनको डालते। ये सेवा हमारी चालू है। बाकायदा जो कब्रस्तान में जो खिदमत करते, ये हमारी लाइफ हमारी तरफ से करते खिदमत, पर जानवरों को जो खिदमत है ये हमारे खिसे के पैसे डाल के इनको लाते करते। कुछ लोग जाने अनजाने आते और पिंजरे लगा लगा के बिल्लियाँ चुरा के लेके जा रहे हमारे।
तर आत्तापर्यंत तुमचे किती म्हणजे मांजरे गेले इथून?
लगा कम से आतापर्यंत आमचे कमसे 60-70 मांजऱ्या गेले इथून.
इथून?
लहाने पिल्ले गेले, मोठे गेले इथून, मोठाले गेले, बोके गेले, बिल्ल्या गेले. आपण आम्हाला इथून
मग तुम्ही आज पाहिलं इथं का ते लोक पिंजरा घेऊन आले होते?
आज पाहिलं आम्ही, आज पाहिलं, मोठी गाडी आणली होती त्यांनी, हा फोर व्हीलर आणली होती आणि मोठा पिंजरा आणला होता त्यांनी.
फोर व्हीलर गाडी आणली होती.
तर आम्हाला जशीच बघितलं त्यांनी पडून गेले इथे.
हां हां, पळून गेले.
म्हणजे जाने अनजाने लोक आहे.
तर पोलीस प्रशासनाला काय आहे तुमची मागणी?
आता पोलीसला सांगू राहिला आम्ही, इथं काय कारवाई करा यांनी. अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातो. नमस्कार, सत श्री अकाल.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.